सकाळी सकाळी असा जर दमदार नाश्ता असेल, तोही पौष्टिक, झटपट होणारा आणि मस्त भन्नाट चवीचा, सगळ्यांच्या आवडीचा असेल तर अजून काय पाहिजे. इथे मी 1 कप मूग डाळ घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे उडीद डाळ घालायची आहे. या दोन्ही डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. जर तुम्हाला फक्त मूग डाळ वापरायची असेल तरी देखील तुम्ही इथे वापरू शकता. यातलं पाणी काढून आपल्याला हे परत पाणी घालून अर्धा ते 1 तास किंवा जास्ती वेळ असेल तर 2 तासासाठी किंवा सकाळी लवकर बनवायचं असेल तर रात्रभर तुम्ही हे भिजवून घेऊ शकता. ही डाळ मी अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला पाण्यातून काढायची आहे आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेचच बारीक होतं. डाळ व्यवस्थित अशी भिजली आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आहे. लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान स्मूथ अशी ही वाटून घ्यायची आहे डाळ आपल्याला. इथे आपण पाहताय एकदम छान बारीक अशी मी इथे वाटून घेतली आहे. ही मी 2 वेळा 2 बॅचमध्ये बारीक करून एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता यासोबत खाण्यासाठी मस्त अशी एक चटपटीत झटपट होणारी चटणी बनवतोय. त्यासाठी स्वच्छ धुवून फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये 2 चमचे फुटाण्याची डाळ घालायची आहे किंवा डाळवं किंवा डाळ याला म्हणतात. काळं मीठ घातले मी यामध्ये, अर्धा चमचा जिरे घातलेत आणि अगदी थोडासा म्हणजे 1 चमचा कांदा घातलाय. एक मिरची घालायची आहे, तिखट कितपत आवडतंय त्यानुसार. अर्धा लिंबाचा रस मी यामध्ये घातलाय. फक्त एक लसणाची कुडी घालायची आहे, नाहीतर ते उग्र त्याची चव लागू शकते जास्ती लसूण घातला तर. थोडंसं पाणी घालून छान मस्त अशी चटपटीत मी चटणी बनवून घेतली आहे. चटणी तयार आहे. यामध्ये घालण्यासाठी काही भाज्या मी इथे कट करून घेते. 2 कांदे कट केलेत, कोथिंबीर, गाजर किसून घेते मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त किंवा आवडीनुसार घालू शकता. मिरची मी 2 बारीक कट करून घेतल्यात आणि हे सगळ्या कट केलेल्या भाज्या आपल्याला मूग डाळीच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची, कॉर्न, बीट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान असं ह्याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त सैलसर नाही, याची आपण मुंगलेट बनवतोय तर ते बनवण्यासाठीची व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे या पद्धतीने हे मिश्रण आता व्यवस्थित असं छान तयार झालंय. जास्ती घट्ट असेल तर त्याला शिजायला देखील खूप वेळ लागेल, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून बघत बघत आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे.
एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार झालंय. मुंगलेट बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम व्हायला ठेवतेय. आता जे मिश्रण बनवलं आहे आपण त्यामध्ये एक पॅकेट इनो घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इनो नसेल घालायचं तर आदल्या दिवशी तुम्ही हे प्रोसेस करू शकता, हे पीठ आंबवून घेऊ शकता. 2 तास डाळ भिजवायची, नंतर बारीक करून ती रात्रभर आंबण्यासाठी तुम्ही ठेवू शकता आणि सकाळी इनो न घालता, सोडा न घालता याचे मुंगलेट बनवू शकता. आता इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये 2 ते 2.5 पळी मी इथे बॅटर घालून घेते. पॅन केवढा आहे, तुम्हाला ते केवढ्या साईजचं बनवायचं आहे त्यानुसार त्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं. थोडंसं जाडसरच ठेवायचं असतं, जास्ती पातळ बनवायचं नाही आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटे अगदी लो हीटवरती हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आतून कच्चं राहता कामा नये, हे थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे 2 मिनिटे तरी लो हीटवरती शिजवून घ्यायचं आहे हे आपल्याला. 2 मिनिटानंतर याचं झाकण काढायचं. इथे आपण पाहताय कडेने थोडंसं शिजल्यासारखं वाटतंय. वर मी थोडंसं तेल सोडतीये आणि खालची बाजू व्यवस्थित भाजली आहे का चेक करून मग याची आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे. जे रोड साईड मुंगलेट मिळतं त्याच्यावरती थोडंसं बीट टाकलं जातं. आत्ता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ते घातलेलं नाही आहे. तुमच्याकडे असेल तर, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मस्त खरपूस असं हे एका बाजूने भाजले गेले, दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी मधून थोडासा कट मारून घेते आणि यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे, म्हणजे ते बटर आतपर्यंत जाईल. मस्त ज्यूसी असं हे मुंगलेट लागतं आणि आतून देखील व्यवस्थित शिजलं जातं. सगळीकडे हे बटर लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस असं हे मुंगलेट भाजून घ्यायचं आहे. वरून मस्त क्रिस्पी असं हे मुंगलेट झालं आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असं हे बनवून तयार होतं. सगळ्यांच्याच आवडीचा हा नाश्ता आपला तयार आहे. बनवून बघा, कमेंट करून सांगा हे तुम्हाला मुंगलेट कसं वाटलं. त्याच्यासोबत मस्त चटपटीत आपण चटणी देखील बनवली आहे. संध्याकाळच्या वेळेस बऱ्याचदा चपाती भाकरी कोणाला खायची नसते, अशा वेळेस तुम्ही हे दमदार असं मुंगलेट बनवू शकता. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.